Kargil Vijay Diwas हा दिवस सैन्याच्या प्रत्येक सैनिकाला समर्पित आहे, ज्याचा प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. आजची ही तारीख म्हणजे भारतानं पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाचं आणि आपल्या सैनिकांच्या शौर्याचं प्रतीक आहे. आपण कारगिल दिवस 26 जुलैला साजरा करतो. आतापर्यंत भारत आणि पाकिस्तानमध्ये 3 युद्ध झाली. त्यातलं हे सर्वात भयंकर आणि दीर्घकाळ चालणारं युद्ध होतं. कारगिल युद्धाच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे, पण पाकचे माजी लष्करशाह Pervez Musharraf यांनी कारगिलवर ताबा मिळवण्याचं कटकारस्थान का रचलं ते जाणून घेऊया. जगातील सर्वात उंच युद्धभूमी असलेल्या सियाचीन ग्लेशियरवर भारताचा ताबा होता आणि हीच बाब पाकिस्तानला, विशेषतः तत्कालीन ब्रिगेडियर Pervez Musharraf यांना खटकत होती. त्यांनी 1986 ते 88 या दरम्यान सियाचीन पाकिस्तानच्या ताब्यात घेण्याचे आटोकाट प्रयत्न केले, परंतु त्यात त्यांना यश आलं नाही. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान Nawaz Sharif यांचे विश्वासू म्हणून Pervez Musharraf ओळखले जात होते. शरीफ यांच्याच कार्यकाळात ऑक्टोबर 1998 मध्ये पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखपदी मुशर्रफ यांची नियुक्ती झाली. लष्कर प्रमुख झाल्यावर मुशर्रफ यांनी सियाचीन ग्लेशियर ताब्यात घेण्यासाठी पुन्हा एकदा डावपेच रचण्यास सुरुवात केली. फेब्रुवारी 1999 मध्ये भारताचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान Nawaz Sharif यांच्यात लाहोर येथे करार झाला. उभय देशांमध्ये शांततापूर्ण आणि सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित करण्यावर या करारामध्ये भर देण्यात आला होता. परंतु अवघ्या 2.5-3 महिन्यांतच या कराराच्या विपरीत भूमिका पाकिस्ताननं घेतली आणि कारगिल युद्धाला तोंड फुटलं. मे 1999 मध्ये सियाचीनला रसद पुरवणारा मार्गच बंद करण्याचा डाव मुशर्रफ यांनी रचला. नॅशनल हायवे 1A Srinagar आणि लेहच्या दरम्यान आहे. याच हायवेवरील वाहतूक बंद करण्याच्या दृष्टीनं कारगिल ताब्यात घेण्याची योजना त्यांनी आखली. हिवाळ्यात कारगिलमध्ये भरपूर बर्फ पडत असल्यानं कारगिल नजीकच्या सीमावर्ती भागातील पर्वतीय चौक्या भारत आणि पाकिस्तानकडून रिकाम्या केल्या जातात. याबाबत कोणताही लिखित करार नसताना परस्परातील समझोत्यानुसार हे अनेक वर्ष सुरू होतं. पण 1999 मध्ये पाकिस्तानने या चौक्या सोडल्या नाहीत. बर्फ वितळू लागला तेव्हा पाकिस्तानी सैन्य भारतीय हद्दीत घुसून अगदी 7-8 किलोमीटरपर्यंत आतमध्ये बसले. पर्वतरांगांवरील ठाणी त्यांनी ताब्यात घेतली. त्यामुळे उंचावरून त्यांना हल्ला करणं अगदी सोपं झालं. सलग 3 महिने चाललेल्या या युद्धात भारतीय शूर जवानांनी पाकिस्तानी सैन्याला पिटाळून लावलं आणि तो भूभाग पुन्हा आपल्या ताब्यात घेतला. अशा रीतीनं सियाचीनवर ताबा मिळवण्याचे Pervez Musharraf यांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा एकदा धुळीस मिळालं. असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.